नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण तूळ, वृश्चिक आणि धनु या राशीसाठी 2024 हे वर्ष कसे असेल हे जाणून घेतले. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण मकर, कुंभ आणि मीन ह्या राशी असणाऱ्या व्यक्तींना 2024 हे नवीन वर्ष कसे जाणार आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नंबर 1, मकर. या वर्षी शनी पूर्ण वर्ष धनस्थानात असणार आहे. आपल्याच राशीमध्ये विराजमान राहतील. पैसा कसा मिळेल याकडे तुमचे लक्ष जास्त राहणार आहे. कुटुंबाची साथ तुम्हाला चांगली मिळणार आहे. तुम्हाला धन प्राप्तीची समस्या होणार नाही. गुरु मे पर्यंत चतुर्थ भावात राहून कौटुंबिक जीवनाला आनंदी बनवेल आणि तुमच्या करिअरमध्येही उन्नती देईल. मे नंतर तुमच्या पंचस्थानात जाऊन संतान सुखही देऊ शकतात. प्रेमसंबंध राहू महाराज तुम्हाला पराक्रमी बनवेल आणि यामुळे व्यापारात तुम्ही अनेक प्रकारचे जोखीमही घेऊ शकता. तुमच्या परदेशात यात्रा होतील, जे तुम्हाला प्रसन्नता प्रदान करेल. भाग्यातील केतूमुळे तुमच्या कुटुंबात इतर लोक तुम्हाला सन्मानाने पाहतील. वडिलोपार्जित इस्टेटी संबंधाच्या कामाला गती येईल. प्रकृती स्वास्थ्यात सुधारणा झाली तरी अचानक काही तक्रारी उद्भवल्यामुळे मन स्वास्थ्य मिळणार नाही. धंद्यामध्ये नवीन प्रोजेक्ट मिळतील. कोणत्या परिस्थितीत कसे वागावे हे तुम्हाला यावर्षी चांगले समजणार आहे. नंबर 2, कुंभ. या वर्षभर शनी आपल्या तनु स्थानात विराजमान असणार आहे. यासह गुरु मेपर्यंत तुमच्या तृतीय स्थानात राहून तुमच्या सप्तम भाग्य आणि लाभ स्थानावर दृष्टी टाकेल. तुमची आर्थिक कमाई वाढवेल. तुम्ही वैवाहिक जीवनाला सांभाळण्याचा प्रयत्न कराल आणि तुमच्या व्यापाराला वृद्धी येईल. तसेच तुमच्या भाग्य तुमच्या सोबत असेल. शुभ परिणाम मिळत राहतील. तुमची निर्णय क्षमता उत्तम होईल. तुम्ही आपल्या गोष्टींवर ठाम असाल. जीवनात अनुशासनाला महत्त्व द्याल. मेहनत करणे पसंत कराल आणि तुमची मेहनत तुम्हाला जीवनाच्या विभिन्न क्षेत्रात उत्तम यश प्रदान करेल. तुम्ही दानपुण्य सारख्या कामात इच्छेने आणि आनंदाने भाग घ्याल आणि यामुळे समाजात एक सन्मानित व्यक्ती बनाल. महिन्याच्या सुरुवातीस शुक्र लाभात असेल आणि आपल्या इच्छा पूर्ण करेल. राहू आणि केतू वर्षभर तुमच्या दुसऱ्या आणि अष्टम भावात राहिल्याने आरोग्याबाबतीत थोडी काळजी घ्यावी लागेल. असंतुलित आहारामुळे आणि विचार न करता बोलण्यामुळे तुम्हाला समस्या होऊ शकतात.
नंबर 3, मीन. या वर्षी व्ययस्थानातून शनीचे भ्रमण होणार आहे. एखादी महत्त्वाची आर्थिक गुंतवणूक करायची असेल तर अवश्य करावी. आर्थिक लाभ चांगले होतील. फक्त काही अचानक खर्चांना तोंड द्यावे लागेल. धनस्थानातून गुरु ग्रहाचे भ्रमण होणार आहे. तुमच्या कुटुंबाची रक्षण करतील. तुमच्या वाणीमध्ये गोडवा राहील. धनसंचय करण्यात तुमची मदत करेल. तुमच्या करिअरवर याचा प्रभाव अनुकूल राहील. व्यापाऱ्यांनाही त्यांचा व्यवसाय वाढविण्याची संधी मिळेल. व्यापारात वृद्धी होईल. आर्थिक उत्पन्नाच्या बऱ्याच संधी असतील. वैवाहिक संबंधात सुधार होईल. भाग्य प्रबळ होईल तसेच धर्म कार्यात मन लागेल. तुम्हाला विदेश यात्रा करण्यात मदत करेल आणि तुमचे विदेश जाण्याचे योग बनवतील. विरोधकावर तुमची पकड मजबूत होईल आणि स्पर्धा यशस्वी होईल. राहू तनु स्थानात आणि केतूचे सप्तम असल्याने तुमच्या नातेसंबंधात समस्या येऊ शकतात. त्याचबरोबर हे वर्ष आरोग्यासाठी ठीक राहील. ह्या वर्षात आपण बरेच काही करू शकाल. धन्यवाद.